क्या बात है.
विषारी जाती, विषारी जाती वादाशी, विषारी जातीवादाशी संघर्ष केला आहे. सावलीच्या विटाळाशी संघर्ष केला. विषारी जातीवादाशी संघर्ष केला आहे, विषारी जातीवादाशी संघर्ष केला आहे, सावलीच्या विटाळाशी संघर्ष केला आहे आणि तुला सन्मान मिळावा म्हणून प्रणय भीमाने अपमानाशी संघर्ष केला आहे.
भीमाने त्या अपमानाशी संघर्ष केला आहे.
म्हणून म्हणायचंय, संघर्षाच्या वाटेवरती आम्हा चालविले भीमाने, संघर्षाच्या वाटेवरती आम्हा चालविले भीमाने, ज्ञानाच्या लेखणीने वेळोवेळी पाजविले आम्हा भीमाने. अरे भारताला महासत्ता बनवायची असेल मनोज राजा तर राष्ट्रीय संपत्तीची विषमता हे लाजविले फक्त भीमाने,
क्या बात है. राष्ट्रीय ही विषमता लाजविले
लाजविले भीमाने.
भीमानी.
आरक्षणासाठी मोर्चे निघाले आणि मोर्चे काय, आरक्षणच रद्द झालं. सरकारी शाळा बंद होत आहे, पेन्शन बंद झालेली आहे आणि संविधानही बदलायची काय, संविधान बदलू शकत नाही, पण संविधानाच्या कलमा मात्र बदलत चाललेल्या आहे. आपल्याला वाटतं की संविधान बदलू शकत नाहीये कारण आपली सत्ता आहे, पण आपल्या सत्तेत जोपर्यंत आपली सत्ता येणार नाही तोपर्यंत आपलं काहीही होणार नाही. पुन्हा मनुस्मृती येऊ शकते, पुन्हा तो काळ येऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, सर्वांनी मिळून सत्ता हासिल करावी लागेल. 2024 मध्ये जर का आपण एकत्र आलो आणि सत्ता जर मिळवली तर आपली मात्र ताठमान करून जो संविधान आहे ते वाचवल्याशिवाय आपण राहू शकत नाही. म्हणून या गीताचे कवी माझे बंधू प्रणयजी सतलज काय म्हणतात, अरे शपथ आहे तुला भीमरायाची, अरे शपथ आहे तुला भीमरायाची, अरे शपथ आहे तुला भीमरायाची, राज्य करता रे भायाची. राज्यकर्ता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला असाच गुलामीचे दिवस. फक्त काय होत आहे त्यावेळेस प्रत्यक्षपणे आपल्यावरती अन्याय अत्याचार होत आहे, आता अप्रत्यक्षपणे होत आहे. म्हणून म्हणायचं आहे, अरे शपथ आहे तुला भीमरायाची, शपथ आहे तुला भीमरायाची, राज्य करता रे भायाची. तयारी करा, अरे तयारी करा, अरे तयारी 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 करा, तयारी करा आता संसदेत रे जायाची. शपथ आहे तुला भीमरायाची, शपथ आहे तुला भीमरायाची, राज्य करता रे भायाची. तयारी करा, तयारी करा आता संसदेत रे जायाची. गेले सांगून आंबेडकर, गेले सांगून आंबेडकर, झाली हार भिंतीवर, भिंतीवर झाली हार. गेले सांगून आंबेडकर, झाली हार भिंतीवर. राज्यकर्ते व्हा देशाचे, अरे राज्यकर्ते व्हा देशाचे, आणि बसा रे दिल्लीवर.
आज बसा रे दिल्लीवर, आज बसा रे दिल्लीवर, आज बसा रे दिल्लीवर.
बाबासाहेब सांगून गेले, जा आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला शासनकर्ती जमात व्हायचं आहे.
क्या बात है मारे,
म्हणून या महाराष्ट्राचे कवी गायक मनोज राजाजी काय म्हणतात, माणसाकडून माणसाची छाटणी नको, माणसाकडून माणसाची छाटणी नको, विकासाला जातीची कलाटणी नको. अरे भारताला महासत्ता बनवायची असेल मनोज राजा तर राष्ट्रीय संपत्तीची विषम वाटणी नको.
क्या बात है.
ही चाबी आहे आपल्या समुदायाची,
आहे आपल्या समुदायाचे, आहे आपल्या समुदायाचे.
ही चाबी आहे आपल्या समुदायाची, राज्य करता रे भायाची.
क्या बात है.
तयारी करा आता संसदेत रे जायाची.
तयारी करा आता संसदेत रे जायाची, तयारी करा आता संसदेत रे जायाची, संसदेत.
मनुवाद्यांना करण्या गार, मनुवाद्यांना करण्या गार, करू वटीला तलवार. सत्ता बहुजनांची येईल, अरे सत्ता बहुजनांची येईल, घ्या डोईवर हा भार. आवाज आहे भीम अनुयायाची, बघा आपली आवाज आहे. अरे आवाज आहे भीम अनुयायाची, राज्य करता रे व्हायाची. तयारी करा, अरे तयारी करा, अरे तयारी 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 करा, तयारी करा आता संसदेत रे जायाची. आहे आमचे रे अंबर, आहे आमचे रे अंबर, आणि वैरी हे शंभर. ये दुनिया कांप जाएगी, अदालत कांप जाएगी. म्हणून म्हणायचं आहे, जर आपण एकत्र आलो तर ये दुनिया कांप जाएगी, अदालत कांप जाएगी, हमारे खौफ से तेरी सियासत कांप जाएगी. अरे हमारे सब्र को समझो ना हरगिज बुजदिली, जो हम सड़कों पे आ जाएंगे तो हुकूमत कांप जाएगी. आहे आमचे रे अंबर आणि वैरी हे शंभर,
आम्ही वैरी हे 100, आम्ही वैरी हे 100, आम्ही वैरी हे 100.
ही लढाई जिंकायसाठी, ही लढाई जिंकायसाठी आम्ही कसली या कंबर.
आम्ही कसली या कंबर, आम्ही कसली या कंबर.
आहे वाणी प्रणय भीमरायाची,
रायाचे
आहे वाणी प्रणय भीमरायाची, राज्य करता रे भायाची तयारी करा.
क्या बात है.
अरे तयारी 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 करा. कशाची? अरे तयारी करा आता संसदेत रे जायाची. शपथ आहे तुम्हा भीमरायाची, शपथ आहे तुम्हा भीमरायाची, शपथ आहे तुम्हा भीमरायाची, राज्य करता रे भायाची तयारी करा आता संसदेत रे जायाची.
तयारी करा आता संसदेत रे जायाची, तयारी करा आता संसदेत रे जायाची.
तयारी करा आता संसदेत रे जायाची.